मी बारावीचा अभ्यास करत होतो. माझी वय एकोणावीस वर्षाची होती. मी माझ्या क्लासमध्ये मॉनिटर होतो. माझ्या क्लास टीचरचं नाव निलिमा होतं. माझं त्यांच्यासोबत चांगलं जमत होतं. मी जेव्हा पण निलिमा टीचरला साडीमध्ये बघायचो तेव्हा मला राजा महाराजासारखं वाटत होतं. मी जेव्हा पण त्यांना बघायचो तर बघतच राहायचो. ते मला खूप आवडायचे, पण मी त्यांना कसं सांगू, कारण की ते माझे टीचर होते आणि मी त्यांचा विद्यार्थी होतो. तरी पण मी खूप प्रयत्न केले. नंतर एक दिवस असा आला की मी माझ्या क्लास टीचरच्या घरी गेलो. तेव्हा मला माझ्या स्वप्नातला राजवाड्यात राहण्याचा मौका भेटला. त्यावेळेस असं काही झालं की ते मी कसं सांगू. स्टोरीला पुढे ऐकण्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझं नाव गोपाल आहे. मी बारावीचा अभ्यास करत होतो तेव्हा मला माझ्या मॅडम सोबत चांगलं जमत होतं. तिचं नाव निलिमा होतं. तिची कमर आणि ती खूप भरगच्च आणि सुंदर स्त्री होती. ती वेगवेगळ्या साडीमध्ये स्वतःला खूप सुंदर सजवत होती. मला त्यांचा रूमचा मॉनिटर बनवलं होतं, कारण की मी पण खूप सुंदर होतो, खूप देखणा होतो आणि हुशार पण. त्यामुळे मी त्यांना खूप आवडायचो. क्लासमध्ये करणारं सगळं काम त्यांनी मला दिलं होतं, जसं की सुविचार लिहिण्याचा, ब्लॅकबोर्ड साफ करण्याचं, विद्यार्थ्यांचे लिहिलेले वह्या एकत्र करायचं, असं सगळं काम मला दिलं होतं. एक दिवस त्यांनी मला उभं केलं आणि त्यांच्याजवळ बोलवलं. त्यांनी मला स्टाफ रूममध्ये फाईल व्यवस्थित ठेवायला बोलवलं होतं. तेव्हा मी मॅडमची बुक त्यांच्या टेबलाखाली पडली आणि मग मी खाली बुक घेण्यासाठी बसलो आणि मी समोर बघितलं, त्यांच्या पायावरची साडी थोडी वरती होती. त्यांचा पाय खूप सुंदर होता. मी ते बघून विचार करू लागलो, जर पाय एवढा सुंदर असेल तर बाकी सगळं किती सुंदर असेल. मी असा विचार करत होतो तेवढ्यात मॅडम बोलू लागले, काय करतोयस, बुक दाखव पटकन. मी ते बोलणं ऐकून पटकन उभा झालो आणि मॅडमला काममध्ये मदत करू लागलो. दोन तीन दिवस गेले आणि एक दिवशी रात्री मम्मीच्या फोनवर मॅडमचा माझ्यासाठी फोन आला आणि ते मम्मीशी बोलू लागले. ते मम्मीला सांगू लागले, शिलाताई, गोपालला माझ्या घरी पाठवा ना, माझी टीव्ही बंद झाली आहे आणि I P एलची जोरदारची मॅच चालू आहे. तर माझी मम्मी बोलली, मी त्याला आताच गोपालला तुमच्या घरी पाठवतो. आणि मला मम्मीने सांगितलं की तुझ्या मॅडमच्या घरी जायचं आहे. मी लगेच मॅडमच्या घराकडे निघालो आणि थोड्या वेळात मी मॅडमच्या घरी पोहोचलो.
मॅडम स्कर्ट आणि टी शर्ट मध्ये होते. त्यांना मी बघतच राहिलो, कारण की ते साडीमध्ये वेगवेगळे दिसायचे आणि नाईट सूट मध्ये पण वेगळे दिसत होते. ते मला बोलू लागले, गोपाल, कदाच वरती डिश कनेक्शन साईडला सरकलं असेल. मी तुझ्यासोबत येते आणि आपण ते व्यवस्थित करून घेऊ. मी त्यांना बोललो, ठीक आहे. मग आम्ही दोघी वरती जाऊन ते काम करून घेतलं आणि मग मी घरी निघून गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी रविवार होता आणि मी आमच्या गल्लीमध्ये बॉल बॅट खेळत होतो आणि तेवढ्यात तिथे मॅडम आले आणि मला बोलू लागले, इकडे ये. तर मी त्यांच्यासोबत त्यांच्या घरी गेलो आणि घरातला सामान तिकडे मला ठेवायला सांगितला. मी ते काम पूर्ण केलं आणि मग मी त्यांच्या रूममध्ये गेलो. तिथे मॅडमचा लॅपटॉप पडला होता. मी लॅपटॉप जवळ गेलो आणि तिथे मॅडमचे फोटो बघू लागलो. तेवढ्यात मॅडम माझ्यासाठी समोसा नाश्ता घेऊन आले. मी त्यांचे छोटे कपडे घातलेले फोटो बघत होतो आणि ते बघून माझे मन विचलित होऊ लागलं. त्यांचे खूप मस्त मस्त फोटो होते आणि मी विचार करू लागलो, यांना आपलं बनवायसाठी काय करावं लागेल. तेवढ्यात मॅडम आले आणि मी लगेच लॅपटॉप बंद केला. त्यांनी ते बघितलं आणि ते मला बोलू लागले, कोणाचे पर्सनल वस्तूला असा हात लावायचा नाही. आणि मग त्यांनी मला नाश्ता दिला आणि ते बोलू लागले, तू तर खूप हुशार आहे. आणि मग थोडा वेळ बसलो आणि मग मी माझ्या घरी निघालो. दुसऱ्या दिवशी मला स्कूलमध्ये जायचं होतं आणि मी सकाळी तयार होऊन स्कूलमध्ये गेलो आणि सकाळी आम्ही दोघेजण शाळेतच भेटलो. त्या दिवशी निलिमा मॅडम त्यांचं तोंड मला दाखवत नव्हते, पण मला त्यांना बघायचं खूप मन होत होतं. मी कसं त्यांना आपलं बनवू, त्यासाठी काय करावं लागेल याचा विचार करू लागलो आणि अचानक मी निलिमा मॅडमच्या समोर गेलो. मॅडमने माझ्याकडे बघितलं आणि थोडे लाजले. मला आता असं वाटत होतं की त्यांची पण चिंगारी आता लपका मारत होती. संध्याकाळी मला एक विचार आला आणि मी एक स्टिकर आणलं आणि मी त्यांच्या ऍक्टिवा जवळ ते स्टिकर लावलं आणि त्यांच्यावर मी लिहिलं होतं, तुम्ही मला खूप आवडतात. आणि मग मी झाडांजवळ जाऊन लपलो आणि तिथून त्यांना बघू लागलो की मॅडमचं काय रिॲक्शन होतं. ते ऍक्टिवा जवळ आले आणि त्यांनी ते स्टिकर बघितलं आणि मग त्यांनी ते स्टिकर काढून फाडून टाकलं आणि आजूबाजू बघू लागले.
त्यांनी ते स्टिकर गोळा करून गाडीच्या डिक्कीमध्ये टाकून हसून तिथून निघून गेले. मला आता समजलं होतं की मॅडमला माझ्यामध्ये थोडा थोडा रस येऊ लागला आहे. मी पण खूप खुश होतो, कारण की मला पण आता ती खुशी मिळणार होती ज्याची मी सहा महिन्यापासून वाट बघत होतो. ते आता माझ्यासमोर येत होतं. आता मी असे स्वप्न बघत होतो आणि मी घरी गेलो आणि थोड्या वेळाने मी मॅडमच्या घरासमोर खेळत होतो. मॅडम गॅलरीमध्ये आली आणि मी त्यांच्याकडे बघून एक स्माईल केली. त्यांनी पण मला बघून हसलं. थोड्या वेळाने मॅडम दुकानावर जाणार होते आणि त्यांनी मला आवाज दिला, गोपाल, नऊ वाजेला तू माझ्या घरी येऊन जा. मी ते ऐकून खूप खुश झालो आणि मी विचार करू लागलो, आता मला काय करावे लागेल. बरोबर नऊ वाजेला मी मॅडमच्या घरी गेलो आणि मी समोर बघितलं तर मॅडम कैरीचं लोणचं पॅक करत होती आणि त्यांनी मला बघितलं आणि बोलू लागले, गोपाल इकडे ये. आणि बस मी त्यांच्या जवळ गेलो. त्यांना खूप जवळून बघू लागलो. ते खूप कोमल दिसत होते. त्यांचे फ्लावर माझ्या दाराकरता पण खूप मोठे होते. ते मला बोलू लागले, गोपाल, आता तू मला त्या प्रश्नाचं उत्तर दे. तू माझ्या ऍक्टिवावर काय लिहिलं होतं? मी घाबरलो आणि मग त्यांनी माझा कान पकडला आणि ते मला बोलू लागले, तू माझ्यावर प्रेम करतोयस का? मी त्यांना बोललो, नाही मॅडम, चूक झाली. आता मी कधी असं करणार नाही. जर माझ्या मम्मीला समजलं तर माझी बरोबरची सर्व्हिस करेन. मी आता तुम्हाला कधीच हैराण करणार नाही. तेवढ्यात मॅडम बोलू लागले, घाबरलास तू? चिंता नको करूस, मी तुझ्या घरी काहीही नाही सांगणार. मग ते मला बोलू लागले, तुझी जी इच्छा आहे त्याच्यात मी तुला मदत करेन. असं बोलून ते मला पलंगजवळ घेऊन गेले आणि तिथे बसवलं. त्यांनी मला पहिल्या वेळेस त्यांच्या फ्लावर सोबत मला मैदानावर येण्याचं सांगितलं आणि मग मी असा मोकळा कसं सोडू? आणि मग मी त्यांना आनंद देऊ लागलो. मी त्यांच्या जीवनात सातव्या आसमान मध्ये पोहोचवलं. त्यांच्या आवाजमध्ये वेगवेगळे सूर निघत होते. खूप टाइम नंतर ते ठिकाणावर पडले आणि त्यांच्या डोळ्यातून आसू येऊ लागले. मी ते बघून घाबरलो. मी त्यांना बोलू लागलो, मॅडम, माझ्याकडून काही जास्त तर झालं नाही ना? तर ते हळू हळूहळू बोलू लागले, सगळे बरोबर आहे. त्यांना चालण्यामध्ये थोडी तकलीफ होत होती. मी त्यांना मदत करू लागलो आणि तेवढ्यात ते बोलू लागले, बस बस, आता तू माझ्या घरी थोड्या थोड्या दिवसांनी येत जा. गोपाल, मी चालू शकत नाही.
तू प्लीज किचनमधून आपल्या दोघांसाठी थंडी थंडी लस्सी घेऊन ये. मी पटकन त्यांच्या किचनमध्ये गेलो आणि दोघांसाठी लस्सी घेऊन आलो आणि मग आम्ही दोघांनी ते पिलं. अर्धा तास झाला तोपर्यंत मी तिथेच होतो आणि परत दुसऱ्या वेळेस पण मी अभ्यास करून घेतला, डबल चान्स मारून घेतला. ते पण खूप मजेमध्ये येऊन गेले होते. मग मी थोड्या वेळाने माझ्या घरी चालला गेलो. मग मी शनी रवी मॅडमच्या घरी त्यांची हालचाल घेऊन घ्यायचो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन मित्र मैत्रिणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि खाली दिलेला बेल आयकॉनला दाबून घ्या, जेणेकरून आमचा नवा व्हिडिओ सगळ्यांआधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओला पूर्ण ऐकल्याबद्दल आपले मराठी मित्रमैत्रिणींचे खूप खूप आभार. भेटूया पुढच्या नवीन स्टोरीमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.